बा मोठी गाडी ना, एक पाच सहा लोक तयार करा ना, म्हणजे या गाडी सोडतो तुम्ही आहेत ना. झालं. रामकर साहेब या पुढं.
तात्या
अवताडे, अवताडे पैलवान प्रथमेश अवताडे
पटकन तात्या. तेजस मोरे रेड,
या. अवताडे पैलवान पुढे या.
सतपाल शिंदे ब्ल्यू.
अवताडे पैलवान प्रथमेश अवताडे सिल्वर मेडल विजेता, सांगली जिल्हा, सत्त्याण्णव किलो वजन गट. गौरवजी रामकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येते. सन्मान चिन्ह द्या. त्यानंतर गोल्ड मेडल आहे सौरभ दीपक जाधव, सत्त्याण्णव वजन गट, गोल्ड मेडल. पहिलवान मंडळी कुठे आहेत? जाधव सिद्धेश कानडे ये पटकन पळत ये, गोल्ड मेडल द्यायचं. उठ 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 पटकन ये. पैलवान सौरभ दीपक जाधव. याच्यानंतर शुभम शिवाजी चौगले आणि राज शांतराम दथालकर दयालकर BRONZE मेडल आहे, एकसष्ट किलो वजन गट. थांबा दोन मिनिट.
ठेवले.
काय नाव आहे?
स्वरूप
दोन मिनिटं तुम्ही इकडे. पहिलं सत्त्याण्णव किलोचं एक देऊ दे, गोल्ड मेडल आहे सिद्धेश कानडे.
सत्तर
त्यानंतर गोल्ड मेडल एकसष्ट किलो वजन गट अभिषेक लिमन आणि silver medal Manohar Datta Munde.
पासष्ट किलो फायनल. Karan Karan Singh Desai Kolhapur red costume विरुद्ध तनिष्क कदम पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम. आपण तयार राहायचं आहे.
या सिद्धेश कानडे या.
चालू कुस्तीनंतर फायनलची कुस्ती होईल एकशे पंचवीस किलो वजन गटाची आणि त्यानंतर BRONZE पदकासाठी सत्तर किलो वजन गटासाठी
तिरंगा हॉटेलच्या पुढं एक kilometre
Abhijit Jadhav Latur red costume आणि सागर राऊत सोलापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम पहिलवानांनी तयार व्हायचे. नंबर दोन वर
वजन गट BRONZE मेडल या इकडं. आणि राज शांताराम दयालकर एकसष्ट किलो वजन गट, दोघं आहेत ना.
अभिषेक नैराळे बीड रेड, आर्यन पाटील कोल्हापूर ब्ल्यू.
बोक्से इकडे आहे ना बोक्से. ए भूषण, भूषण इकडे आहे ना दोघा तिघ जण.
पैलवानांनी
कामगार केसरी तानाजी केसरी कुठं असेल मॅटवर यायचं आहे.
धर्मेंद्र भालेराव आणि शंकर कडणे दोघांनी या इकडं.
तानाजी केसरीचा मॅटवर यायचं आहे.
सर्पमित्र धर्मेंद्र भालेराव आणि शंकर कडणे
त्याचप्रमाणे सनी खाटीक धुळे रेड आणि तुषार खामकर ब्ल्यू धाराशिव या पैलवानांनी मॅट क्रमांक दोन वर आपल्या कुस्त्या होतील.
या. दयालकर या, दयालकर या, पहिलवान दयालकर.
दोन मॅट क्रमांक दोन वर आपण यायचे.
शंकर कडणे आपणास विनंती करण्यात येते, आपण BRONZE मेडल देऊन पहिलवान सन्मानित करायचे. यानंतर चौगले शुभम शिवाजी चौगले, मी सर्पमित्र धर्माजी भालेराव यांना विनंती करतो, आपण पैलवानाला BRONZE मेडल देऊन सन्मानित करायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम धारण केलेला स्वरूप जाधव कोल्हापूर BRONZE पदकाचा मानकरी ठरला.
जगदाळे डॉक्टर.
चला फायनल.